की ज्या आमदारांनी स्वतःच्याच गावाला जाण्यासाठी चांगला डांबरी रस्ता केला नाही त्या आमदारांनी बाकी सर्वसामान्य माणसाच्या सोयीसाठी त्यांच्या गावाला जाण्यासाठी कसा रस्ता केला असेल. मी कायम माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो, जर एखाद्या उमेदवाराला किंवा एखाद्या आमदाराला तिथली लोक वारंवार जिंकून देत असतील आणि तरीही तो आमदार त्या मतदारसंघाचा विकास करत नसेल तर अशा लोकांना आपल्या मतदारसंघाबद्दल स्वाभिमान वाटण्याचा कुठलाही अधिकार नाही, अशा आमदारांना मान वर करून जगण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि हे मतदारसंघ जर आज विकासाच्या बाबतीत खूप मागासून गेलेत तर याला पूर्णपणे हेच आमदार जबाबदार आहेत आणि हेच या मतदारसंघाचा विकास न करण्याचे गुन्हेगार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एवढंच नाही तर या मतदारसंघाचा विकास झाला नाही हे फक्त मी आणि सर्वसामान्य माणसंच म्हणत नाही, तर याच महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनीही दोन हजार एकोणावीस मध्ये याच jintur विधानसभा मतदारसंघातल्या एका कार्यकर्त्याशी बोलताना असं म्हटलं होतं की चांगल्या माणसांना मतदान करत नाही, चांगल्या माणसांना निवडून देत नाही म्हणून तुम्ही मागं राहिले. अजित पवारांची ही एक कॉल रेकॉर्डिंग बघा आणि त्यानंतर आपण पुढे बोलू. ही अजित पवारांची कॉल रेकॉर्डिंग बघा.
दादा पुढच्या वेळेस साहेबच आहेत आमचे भांबळे साहेब.
लोक. नाही नाही, काय उपयोग नाही रे, काही उपयोग नाही. काम करणाऱ्याला तुम्ही निवडून देत नाही म्हणूनच तुम्ही मागे राहिला.
हा, सगळी जनता तशी झाली दादा.
ते आम्ही काय करणार आता? काय आम्ही सगळी शिक्के मारणार आहे का?
या कॉल रेकॉर्डिंगवरून तुम्हाला लक्षात आलं असेल की या मतदारसंघाचा विकास झाला नाही हे सर्व प्रादेशिक पक्षांनाही माहीत आहे, त्या प्रादेशिक पक्षांच्या अध्यक्षांनाही माहीत आहे, पण बोर्डीकर किंवा भांबळे यांनाच या मतदारसंघामध्ये सगळे पक्ष तिकीट देतात. त्याचं कारण म्हणजे त्यांच्याशिवाय दुसरा कोणी तिथं निवडून येत नाही, कारण तेवढे पैसे खर्च करण्याची कुणाची ऐपत नाही. मी सुरुवातीला सांगितलं पंचवीस.